सभेचा आदल्या दिवशी फोन आला, ठीक आहे, त्याचा अर्ध सत्य सांगून तिथंही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला. तुझे चार पाच लोक तिथं आले, माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब होतंय, मराठा ओबीसी वाद लागतोय. ठीक आहे, ते जी आरला विरोध करायला आलते म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो, परंतु काही घडामोडी घडल्या, कोर्टातला निर्णय आम्हाला वेळेत आला नाही, राज्यपालांकडला आला नाही, म्हणून आम्ही तिथं माघार घ्यायचं ठरवलं. तुझ्या म्हणण्यावर किंवा तुझ्या ह्याच्यावर केलं नाही, पण तुझे लोक आले आणि सांगितलं, काही चार लोक समाजातलेही आले, त्यांनी सांगितलं बाबा हे मराठा ओबीसी आपल्या जिल्ह्यात खूप टोकाला होतंय, त्याच्यामुळं तुम्ही काय करू नका, त्या सभेत करू नका. पण तिथं जे तू तू आणि तुझ्या लोकांनी सांगितलं आणि मला जी माहिती मिळाली त्यानुसार तिथं सुतळी बॉम्ब टाकून तिथं मला बॉम्बस्फोटाच्या कटात अडकवायचा प्रयत्न कुणाचा होता, कुणी केला होता हे त्यांनी उत्तर द्यावं. तिथं भुजबळ सुद्धा बोललेत की सुतळी बॉम्ब घेऊन येणार आहेत लोक, म्हणजे तुम्हीच तुमच्याच जवळचे लोक तिथं जाणार, सुतळी बॉम्ब टाकणार आणि मला त्यात अडकवायचं, असा प्रयत्न कुणी केला या सुद्धा या मित्र म्हणणाऱ्याने उत्तर द्यावं. मी फोन केला, पण कधी केला?